हो, सुरुवातीला असं बातमी येत आहे मित्रांनो मुंबईतून. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील आणि भाजपातील मित्रांनो सर्वात मोठा कोल्डवार सुरू असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सर्वात मोठी घरवापसी. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात शिंदेंना सर्वात मोठा धक्कादायक आमदारांची मंत्र्यांची पुन्हा एकदा घरवापसी. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये होणार का प्रवेश? मित्रांनो, झाला अखेर सर्वात मोठा निर्णय. सविस्तर बातमी अवघ्या पुढच्या पाच मिनिटांमध्ये. मित्रांनो, भाजपाने अख्खी शिंदे सेना सध्या लावली कामाला. नेमकं काय घडलंय बघूया सविस्तर महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं महत्त्व आता प्रचंड वाढलं असून शिंदेंची मात्र भाजपने हवाच काढून टाकल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा सिद्ध होतंय. भाजपला एवढंच पाहिजे होतं, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची हवा गुल करून उद्धव ठाकरेंना पुन्हा ताकद देणं आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना फुगवणं हे भाजपसाठी खूप चांगलं होतं. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचा करेक्ट कार्यक्रम भाजपने केल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होतं. मित्रांनो, पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण जाणून घेऊया मुंबईसह महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी आजची ऐतिहासिक घडामोड, नेमकं काय घडलंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुती सत्तेवरती आली. लोकसभेला सपाटून मार खाल्ल्यानंतर राज्याच्या राजकारणामध्ये विधानसभेला मात्र महायुतीने मोठा गेम प्लॅन रचला आणि लाडकी बहीण पुन्हा एकदा योजना लागू केली आणि महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपये टाकण्यास सुरुवात केली. एवढा पूर्ण मोठे याचा इम्पॅक्ट पडला की महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आणि एकनाथ शिंदेंच्या ऐवजी देवेंद्र फडणवीस सत्तेवरती बसले. एकनाथ शिंदे या सत्तेवरती अडून बसले होती, मला मुख्यमंत्री करा किंवा मला गृहमंत्री करा. परंतु भाजपने पंधरा दिवस झाले, वीस दिवस झाले, पंचवीस दिवस झाले तरी भाजपने एकनाथ शिंदेंचं काही म्हणणं मानलं नाही. अखेर शिंदेंना सांगितलं की भाजपचा मुख्यमंत्री होतोय, गृहमंत्री देखील भाजपचा होतोय, तुम्हाला जी मंत्रिपद आम्ही देतोय ती तुम्ही घ्यायची. अखेर तिथूनच राजकारणाला महाराष्ट्रात सुरुवात झाली. मित्रांनो, भाजपा शिवसेना फोडते, भाजपा शिवसेनेच्या नेत्यांवरती आरोप करते, भाजपाने शिवसेनेला बदनाम करण्याचं काम केलंय, भाजपाने शिवसेना संपवण्याचं काम केलंय, भाजपा उद्धव ठाकरेंच्या नेत्यांना भाव देत नाही, भाजपा कोणत्याही प्रकारचा निधी देत नाही, भाजपा शिवसेना संपवायला निघाली आहे. हे सगळे आरोप शिंदे सेनेचे नेते उद्धव ठाकरेंसोबत असताना उद्धव ठाकरेंकडे गाराणी सांगत होती आणि उद्धव ठाकरेंना म्हणायचे की आपल्याला भाजपसोबत नको, भाजपा बरोबर नाही आहे. सगळी कारस्थानं भाजपच्या विरोधातली उद्धव ठाकरेंकडे सांगून झाल्याच्या नंतर पुढील काही दिवसातच शिंदेंनी शिवसेना फोडली आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंच्या सोबत हे तेच आमदार गेले ज्यांनी भाजपाच्या विरोधात काड्या केल्या होत्या. आणि मित्रांनो, सुरुवात झाली, राज्यातलं राजकारण संपलं आणि आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदे सेनेला संपवण्याचा, शिंदे सेनेला राजकारणातून हद्दपार करण्याचा विडाच जणू भाजपा उचलते की काय अशी चर्चा एकीकडे सुरू असतानाच मुंबईतून मोठी बातमी सध्या समोर येते.
प्रताप सरनाईक एकनाथ शिंदेचे सर्वात जवळचे मंत्री असणारे प्रताप सरनाईक डीपी डीपीडीसीचा निधी धाराशिव जिल्ह्याला आला असताना तो तात्काळ रद्द केला आणि प्रताप सरनाईक यांना सांगितलं की भाजपा सांगेल तशाच प्रकारचा निधी त्या धाराशिव जिल्ह्याला मिळेल. त्यामुळे प्रताप सरनाईकांना इथे कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आणि संपूर्ण निधी भाजप सांगेल तशा प्रकारे वाटावा असे थेट मुख्यमंत्र्यांनी आदेशच काढले. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणींचा निधी वळवला संजय शिरसाट यांच्या सामाजिक न्याय खात्याचा. संजय शिरसाट ओरडून ओरडून अजित पवारांना, एकनाथ शिंदेंना सांगत होते की माझ्या खात्याचा निधी लाडक्या बहिणीच्या लाडक्या बहिणीच्या निधीला का वळवला? असे असतानाच काही दिवसातच काही दिवसामध्येच संजय शिरसाट यांच्या घोटाळ्याच्या घोटाळ्यावरती फाईल बाहेर निघतात, त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप होतात. त्यांनी जमीन खरेदी केला घोटाळा केला, बंगला खरेदी घोटाळा केला, शासकीय जमीन खरेदी घोटाळा केला, अशा प्रकारच्या आरोपाच्या फैरी त्यांच्यावरती पडतात. दुसरीकडे आपण जर पाहिलं, दुसरीकडे संजय राठोड यांच्यावर देखील भाजपा ठपका ठेवते की भाजपने सांगितलं की संजय शिरसाट त्यांच्या खात्यांतर्गत होणाऱ्या बदल्या, ग्रामविकास खात्यांच्या बदल्या लाखो रुपये उकळून हे मंत्री बदल्या करतात, असा थेट आरोप त्यांच्यावरती केला गेला. इकडे संजय इकडे उदय सामंत यांना एकनाथ शिंदेकडून जवळ खेचत देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडूंच्या उपोषणासाठी उदय सामंतांना पाठवलं आणि त्या ठिकाणी तिथे गेम झाला आणि आता हनुमान म्हणून उदय सामंतांचा जवळ जवळ उदय सामंतांना जवळ करत फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंना टोला लावत तिथे उदय सामंतांची फिल्डिंग आपल्या बाजूने वळवत बच्चू कडूंचं यशस्वी उपोषण त्यांनी बंद केलं. इकडे गिरीश महाजन एकेकाळी हनुमान होते, परंतु आता उदय सामंतांना देवेंद्र फडणवीसांनी हनुमान करत आता नेमकं शिंदेगटात काय करायचंय हे देखील त्यांना सांगितलंय. त्यानंतर रायगडचे आमदार असतील भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद देऊ नये यासाठी राष्ट्रवादी अजित पवारांसह भाजपा आग्रही होती. जर तुम्ही भाज जर तुम्ही पालकमंत्रीपदावरती अडून बसला तर तुमचे सगळे घोटाळे बाहेर काढू असा दमच भरत गोगावले यांना भरला आणि भरत गोगावले शांत बसले. मित्रांनो, एकनाथ शिंदेंच्या जवळचे जेवढे जेवढे मंत्री आहेत त्या सगळ्या मंत्र्यांवरती आरोपाच्या फैरी करून सध्या झाल्या आहेत. त्याचवेळी इकडे इकडे आपण जर पाहिलं तर शंभूराज देसाई साताऱ्यातूनच सत्यजित पाटणकर यांना भाजपने आपल्या पक्षात प्रवेश देऊन तेच सत्यजित पाटणकर आता शंभूराज देसाई यांना म्हणतात की तुम्ही गद्दारी करून गुवाहाटीला सुरत मार्गे पळून गेलेत, हा गद्दारीचा तुमचा शिक्का आता पुसणार नाही, असा थेट भाजपचा नेता, सध्याचा भाजपचा नेता तो शिंदेंच्या जवळच्या नेत्यांवरती आरोप करतोय, गद्दारीचा शिक्का लावतोय. यावरून एक गोष्ट सिद्ध होत आहे की आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपा शिंदेगटाच्या बहुतांश नेत्यांचा करेक्ट राजकीय कार्यक्रम करू लागले आहे. त्यांच्या गळ्याजवळचा राजकीय फास आवळू लागले आहे. यानंतर आपण याच्या अगोदर पाहिलंय की एकनाथ शिंदेंच्या जवळ असणारे तानाजी सावंत सध्या कुठे आहेत? एकनाथ शिंदे यांच्या जवळ असणारे सत्तार अब्दुल सत्तार सध्या कुठे आहेत? या नेत्यांना बाहेर काढत सध्या या नेत्यांवरती आरोप करत भाजपने यांची पूर्णपणे फाईल बाहेर काढल्या, त्यांचे घोटाळे बाहेर काढले, त्यांना शिंदेंपासून दूर केलं आणि यातच आता भाजपा राजकीय गेम करण्याच्या तयारीमध्ये आहे. आगामी काळामध्ये शिंदेंच्या सगळ्या जवळच्या नेत्यांवरती आरोप करत त्यांना सत्तेच्या बाहेर खेचण्याचा प्रयत्न तर भाजप करत नाही का, असा खूप मोठा प्रश्न सध्या येतोय मित्रांनो. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला हरवण्यासाठी भाजपा आता कामाला लागले का, असा प्रश्न विचारण्याची सध्या पत्रकारांना आशा लागली. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपाला शिंदेगट जड चालला होता, त्यांना राजकीयरित्या संपवण्यासाठी आता भाजपा प्लॅ प्लॅन आखते का, यावरती मित्रांनो महाराष्ट्राचं राजकारण खूप मोठ्या दिशेने पुढे जाऊ शकतंय, याबद्दल किंचितही शंका नाही. मात्र शिंदेगटाला संपवण्यासाठी भाजपाच आग्रही असल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आगामी काळामध्ये महाराष्ट्रात भाजपाला आणि शिंदे सेनेला जड जाऊन पुन्हा एकदा मुंबई महापालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपा दोघांपेक्षा खूप मोठी होईल का, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत? आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपाच्या केंद्रातील नेते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला संपवण्यासाठी कामाला लागलेत का, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत? नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद. जय.